महाराष्ट्र सरकारला वाटतंय की नाती काय अशीच पळतात हो. 1500 रुपये दिले की नवीन बहिणी, की 1500 दिले म्हणून या राज्यातल्या महिला त्यांच्याबरोबर उभ्या राहतील. आम्ही भगिनी 1500 रुपयाला बिकाऊ नाही आहोत, आम्ही स्वाभिमानी मुली आहोत.
लाडकी बहीण या योजनेवर टीका करताना महाराष्ट्रातल्या बहिणी विकाऊ नाहीत असा गलिच्छ आरोप सुप्रिया सुळेंनी सरकारवर केला होता. तो आता मोडीत निघाल्याचं चित्र आहे. सुप्रिया सुळेंच्या टीकेला महिलांनी आपल्या कृतीतून उत्तर दिलंय. आतापर्यंत लाखो महिलांनी या योजनेचे फॉर्म भरलेत. 80 लाख महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमाही झालेत. उर्वरित पात्र महिलांना 21 ऑगस्टपर्यंत हा लाभ मिळणार आहे. काही महिलांच्या खात्यावर पैसे जमा होऊ लागल्याच्या बातम्या आल्या तसा फॉर्म भरण्याचा वेगही वाढला. आधी फॉर्म भरलेल्या महिलांच्या खात्यात 2 महिन्यांचे पैसे जमा झाल्याने योजनेची विश्वासार्हता वाढलीय. काही दिवसातच हजारो महिलांनी या योजनेचे फॉर्म भरलेत. याचाच अर्थ या योजनेवरचा महिला वर्गाचा विश्वास दृढ होतोय. सरकार फक्त योजना आणत नाहीये, तर त्याची अंमलबजावणीही करते असा विश्वास अवघ्या महाराष्ट्रात निर्माण झालाय. लाडकी बहीण योजना ही खऱ्या अर्थानं महिलांच्या आयुष्यात समृद्धी घेऊन येते. योजनेवर टीका करणं सोपं असतं, पण योजना अंमलात आणायला तसं नेतृत्व आवश्यक असतं.